नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर वापसा या माझ्या कथासंग्रहातील पागुळ नावाची कथा, या कथेचं मी आपल्यासमोर कथन करत आहे. कथेचं नाव पागुळ. सकाळी सकाळी सूनबाईच्या फोनची रिंग वाजली तसं मी तिला म्हणालो, जया अगं फोनची रिंग वाजते बघ, बघ कुणाचा फोन आलाय. आपल्या हातातील काम अर्धवट सोडून जया जरा रागातच आत निघून गेली. तिने मोबाईल उचलला आणि म्हणाली, कोण? आई तू? तूच आहेस वाटतं. आता ऐक, परवा तुला काय सांगितलं होतं? मला संध्याकाळी 9च्या पुढं फोन करीत जा म्हणून. काय महत्वाचं काय सांगायचं असेल तर तेव्हा सांगायचं, उगाच 17दा दिवसभरात फोन करत जाऊ नकोस. असं म्हणून तिने मोबाईल स्विच ऑफ केला आणि आपल्या कामाला निघून गेली. तो सरा प्रकार पाहून मला हसू आलं. त्याला कारणही तसंच होतं. परवा काय झालं, त्या दिवशी सकाळी मी देवदर्शी करून गावातून फेरफटका मारून आलो. खाटवर बाजूला बसून वर्तमानपत्र वाचलं. तसं आज महत्त्वाचं काम होतं. गहू पोटरीत आलेला, त्या गव्हाला आज कसल्याही परिस्थितीत पाणी द्यायचं होतं. लोड शेडिंगमुळे लाईटची सारखी तक्रार असायची. आजपासून 4 दिवस सकाळी 8 ते संध्याकाळी 4पर्यंत लाईट होती. तशात लोड शेडिंगमुळं लाईट कवा सिंगल पीस झाली की पुन्हा खोळंबा, मग काम अर्ध्यावटच व्हायचं. तासा 2 तासाच्या कामाला दिवस जातोया. मी आदल्या दिवशीच सांज करून गव्हाला युरियाचा डोस टाकला होता. आज गव्हाला पाणी पाजायचं होतं म्हणून मी आवरावर केली. मळ्याकडे जायचं ठरवलं. घटकाभर खाऊन घ्यावं म्हणून मी जयाला म्हटलं, जया मला जरा जेवाय वाढ, मला मळ्याकडे जायचं आहे, गव्हाला पाणी पाजायचं आहे, चला वाढतो. ती आपल्या बाळाला बाजूला ठेवलं आणि ती मला वाढायला स्वयंपाकघरात आली. मग मीच बाळाला उचलून घेतलं आणि तिच्या मागून स्वयंपाकघरात आलो. मी तिला म्हटलं, जया अगं ही कुठे गेली ग?
कोण आहे म्हणताय वय, त्या बोरिंगवर धुयाला गेल्यात. आणि वाढता वाढता ते पुढं मला म्हणाले, सुकी वांग्याची भाजी आहे, शेवग्याची शेंगाची आमटी आहे, मग दूध वाढू का दही वाढू? दही नक, ताक वाढ. नाही व अजून केलेलं, या कामाच्या येटातनं टाईमच मिळाला नाही. मग असं कर, दूधच वाढ, तू गॅस बारीक कर, दूध उतू जाईल. जयानं ताट वाढलं, बसायला प्लॅस्टिकची चटई दिली. तांब्यावरून मी ती माझ्याकडे देत ती म्हणाली, द्या बाळाला माझ्याकडं, ह्यो तांब्या घ्या, चूळ भरा आणि जेवा, भात पुन्हा वाढतो, काय लागलं सवर तर मागून घ्या. असं म्हणून तिनं बाळाला माझ्याकडून घेतलं. मी चूळ भरून ताटावर जेवायला बसलो. जया, अगं अमृता कुठं आहे ग? ती होय, ती खिळती अंगणात, तिच्यावर ध्यान ठेव, सडकावर जाईल बिल, वाहने येत्यात जात्यात. आणि मी आपला खाली मान घालून जेवू लागलो. तर जया मला म्हटली, आप्पा ह्याला तुमच्याजवळ ठेवू का? अजून आतल्या खोलीतला पारुसा केवढ लोटायचा आहे, तेवढा लोटतो, चालल, ठेव माझ्याजवळ. तिनं माझ्या बाळाला माझ्याजवळ ठेवला आणि ती आत निघून गेली. मी चार दोन घास खाल्ला असतील नसतील तोवर मोबाईलची रिंग वाजली. जया आतल्या खोलीत लोटत असावी, तिचं ध्यान मोबाईलच्या रिंगकडे गेलं. मी जेवता जेवताच म्हटलं, जया अगं मोबाईल कोणाचा आलाय बघ. तिने काम अर्धवट ठेवलं आणि जया गडबडीत हातातला सवता तिथंच टाकून तिने मोबाईल उचलला. बघतो कोणाचा आहे, आईचाच असावा. होय होय आईचाच आहे. हॅलो हॅलो बोल आई, असं म्हणून जया मोबाईलवर बोलू लागली. मी आता जाणलं, ही बया लेकीसंग अर्धा तास तरी बोलत बसणार. आणि झालं तसं. मी आपला बाळाला सांभाळत जेवतोय आणि ही तरी माझा कान तिच्या बोलण्याकडे होताच. चहा पाणी झालं का, बाळ कसं आहे, अमृता शाळेला जाते का, सासूबाई काय म्हणत्यात, मालक बरं आहेत का, ऊस गेला का, आपांची तब्येत कशी आहे, डेअरीला दूध किती जातं या, घरात किच्च ठेवतायसा, मावशीचा फोन आलता का, आमची म्हस दूध दिना, झंपर सुरेशकडे दिली होती ती तिनं दिली का, बाळाला चांगलं सांभाळ, तुम्ही दोघं उभी उभी उभ्या उभी येऊन जावा, नरसोबाच्या वाडीसने येताना अक्की आली होती, तिचं मालक बी संघ होतं. तिनं काकवी आणि गुळाची एक भेलकान आणलं होतं. तुला बी एक भेलकान ठेवलंय, एका दिवशी येऊन घेऊन जावा. गाडीवरून येताना बाळाच्या डोसक्याला बांध, वारं लय लागतं या. असा सगळा पागूर तिचा सुरू झाला होता. माझी भाकरी खाऊन झाली. आता भात कोण वाढणार? मग म्याच घेतला. तवळ बाळ रडायला लागलं. जेवायचं अर्ध्यावर ठेवून बाळाला शांत केलं. तरी जयाचं बोलणं संपत नव्हतं, बोलणं चालूच होतं. बापू कसं आहेत गाय, जरा त्यांच्याकडे दे. आणि जयाचा आता आपल्या वडिलासंग बोलणार. मी मनात म्हटलं, त्या बिचाऱ्याची लांबड सपायची नाही. बाळ तर कैंगटून गेलं होतं, किरकिर करायला लागलं होतं, किरकिरीत होतं. आणि जया तर आपल्या बासंग बोलायला लागली होती. कसं आहे सा बापू? हां, लय रका रका करत जाऊ नका सा. आपण बसायचं, दादाला काम सांगायचं, करतोय ते जातो, तुम्ही आपले निवांत राहा. माप आत्ता पात्र केलं सा, त्रास घ्यायचा नाही. हां बापू, कोर्टाच्या तारखेचं काय झालं? होय, 10 वर्ष हेच चाललंय, कायम तारखाचे घेत बसलाय. हेलपाट्यावारी मरण दुसरं काय. म्हशी आली का? याली म्हणजे खरवीज घेऊन या, तिला बाहेर बांधू नका, दिष्टावल. जयाचं बोलणं चालूच होतं. माझं जेवण जेवण झालं. मला भात वाढाईल असं होतं, पण ती नाही आली. मी बी म्हटलं, आई बासंग बोलते, बोलून दे तिकडं, म्हणून कानाडोळा केला. आता बोलण्यात एवढी गुंग झाली होती म्हणता तिचं माझ्या जेवणाकडं, बाळाकडं, गॅसवर दूध तापत ठेवलं होतं तिकडं, अंगणात पोरगी खेळते इकडं, कशा कशात लक्ष नव्हतं. हे आपलं बोलणं तिचं चालूच. मग म्याच म्हटलं, कुठेवर बोलते ती बोलू दे. मी उठलो, दूध उतू जात होतं, तो गॅस बंद केला. तेव्हा मांजर आत आलं, त्याला उशिकलं, बाळ रडत होतं, त्याला उचलून घेतलं आणि मागचं दार बंद करून मागच्या बाजूनं पुढं अंगणात आलो. अमृत अंगणात खेळत होती, ती पळत माझ्याकडे आली आणि मी तिला आणि बाळाला घेऊन तुळशीजवळ बसलो. जया आता मोबाईलवर बोलतच होती अजून. आता दुसऱ्यांदा आई बोलायला लागली होती. मग भाऊ बोलणार, मग भाऊजं बोलणार, आणि राहिलं सोयलं तर पुन्हा आई बाबू बोलणार. मी आपला गपच होतो, तरी आपलं बोलणं कानावर माझ्या येतच होतं. आता कोण सुमन म्हणून तिच्या वर्गातली मैत्रीण आलती माहेरात, ती बोलत होती. तिच्या लग्नापासून जयाची गाठ पडली नव्हती म्हण. मग काय, म्या म्हटलं आता हे पान काय लवकर सपत नाही. तुझं कसं ग, माझं कसं ग, मालक काय करत्यात, कुठं नोकरी करत्यात, मुलं केवढी आहेत, कशी आहेत, शाळेला जात्यात का? आता तिची लांबड सुरू होणार. एवढ्यात नाही थांबलं, पुन्हा आई आणि बोलणार, साऱ्या गावातल्या बातम्या सांगणार, कुणाचं लगीन झालं, कवा झालं, कसं झालं, कोण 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 लग्नाला आलतं. मग दुसरं पान, कोण कोणासंग पळून गेलं, कुणाला मुलगा झाला, कुणाचं ऑपरेशन झालं, कोण कशाने मेलं, गावाची निवडणूक कशी झाली, कुणाकुणाची भांडणं झाली, कोण निवडून आलं, या काधा गोष्टी आता फोनवर बोलणार. आणि तसंच चालू होतं. मी म्हटलं हे कुठं तरी थांबलं पाहिजे. कुठलं थांबते राव, घराघरात हीच बॉम्ब. हायस्कूलचे पोरं मोबाईल घेऊन तास तासभर बोलत बसतात. कॉलेज शिकणाऱ्या पोरीचं तर विचारूच नका. एकाला तिघं गाडीवर बसत्यात, चालत्या गाडीवर मोबाईलवर बोलत्यात. पोरी तर कॉलेजपासून घरापासून, घरापासून कॉलेजपासून कानाला फोन लावूनच बोलत्यात. कोणासंग बोलत्यात आणि काय बोलत्यात ते देवालाच ठावं. आणि बोलून झाले की कानात वायरी घालून गाणे ऐकत बसत्यात. कवा बघील तेव्हा मोबाईलची बटणं दाबत बसत्यात ही पोरं पोरी. अभ्यासाच्या नावानं बॉम्ब. बाप मरतोय शेतात त्याला द्याड आणि इकडं पोरापोरींची कॉलेजात त्या नावानं ही असली थेर. अव एवढंच कशाला, पहिली दुसरीची पोरं मोबाईल कसल्या कसल्या गेमा खेळत्यात. काय सांगायचं, पाळण्यातलं पोर रडायला लागलं तर मोबाईल हातात दिल्यावर रडायचं थांबतंय. सांगा आता ही गोष्ट कंच्या थराला गेली. लांब कशाला, आमचं बाळ मोबाईलवर गाणी लावल्याशिवाय दूध पित नाही. ह्या मोबाईलचं घराघरांना याड लावलंय. आता खेड्यापाड्यात मोबाईल आला, हे चांगलं झालं, वाईट नाही. खरं त्याचा वापर कसा होतो या? पोरं पुरीशनी मिस कॉल करत्यात, वैर वाढतया, एकामेकाची डुसकी फुटत्यात. मोबाईल कुणाकडं नाही, घराघरात प्रत्येकाकडं मोबाईल आहे. अहो जेवढी माणसं तेवढं मोबाईल. रोजगार करणाऱ्या बायकांच्याकडं मोबाईल. मोबाईलवरनं त्या कुणाच्या शेतात भांगलायचं आहे ती एकीमेकीला सांगत्यात. आणि ऊस तोडणारं फडकरी बी, गवंडी, सेंटरिंगवालं, रोजगार करणारं, रद्दी गोळा करणारं, इतकंच काही भिकाऱ्यांच्याकडे सुद्धा मोबाईल आहेत. करणाऱ्यांनी त्यांचा वापर चांगला केला आणि काही ठिकाणी त्याचा गैरवापर वाढला. निदान माझं घर तरी यापासून वाचलं पाहिजे. एकदा सुनाला समज दिली पाहिजे, हे मी आता मनात ठरवलं. कारण 4-8 दिवसाला ही अशी तास तास 2 तास फोनवर बोलत बसायची. आई संग, बा संग, भावा संग, पुन्हा दुसऱ्यांदा बोलायची आणि त्या बोलण्यात काय तथ्य नसायचं. नुसता पागुळ, नुसता पागुळ. घरात ध्यान नाही, पोर कुठं आहे माहिती नाही, पोरगी काय करते माहिती नाही, एका कामावर ध्यान नाही. ह्यो पागुळ थांबला पाहिजे निदान माझ्या घरचा तरी. तर मी असं ठरविलं. माझ्या डोसक्यात विचार आला. माझ्याजवळचा नातू आता काही गटून गेला होता. तरी जयाचं बोलणं संपलं नव्हतं. अमृता खेळून खेळून कैंगाटून गेली. मी बसून अवघडून गेलो. तवर मालकीन धुणं धुयाला गेली होती, ती आली. तिनं अंगणात धुण्याची बादली ठेवली. आता सून मोबाईल बोलतेलं तिला ऐकू आलं. तिनं माझ्याकडे बघितलं. मांडीवर नातू झोपला होता, ते तिला दिसलं. तसा तिचा पारा चढला. आपल्या सुनानं असं हे थ्यार चार चार दिवसाला चाललंय म्हटल्यावर एरंडाचं गुळा सपायचं नाही. आणि ती वैतागून गेलेली. धुणं उन्हात घालायचं सोडून ती डोळं फिरवीत आत निघालती. तसं मी तिला खुणवलं, तू जरा थंड घे, मी बघतो काय करायचं ते. आणि मी खुणावूनच तिला सांगितलं. तसे ती माझ्यावर खेकसून म्हणली, तुमच्या या गुळमाट वागण्यानंच या फळाला आलंय. त्या मोबाईलला पहिली काडी लावली पाहिजे. असं म्हणून ती धुणं वाळत घालायला निघून गेली. धुणं वाळत घालता घालता ती बडबडत होती, किती उशीर बोलायचं फोनवर, त्याला काय माप, त्याला काय टाईम टेबल, नुसती लांबड, रोज उठून तेच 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 बोलायचं. अहो म्हणून मी म्हणतो किती बोलावं. फोन आला की नुसती खुळी होती या खुळी. जिथल्या तिथं सगळं टाकायचं आणि कानाला मोबाईल लावायचा. ते तासभर झाला तरी बोलणं संपत नाही. तिच्याकडे काही चुकी नाही. मालकासनी या मालकानं ह्या सासर मामानीनंच लाड केलाय म्हणूनही तिची थेरं चालल्यात. पहिल्यापासून ताब्यात ठेवली असती म्हणजे तिने या गमती केल्या नसत्या. आता बसली आहे ना डोसक्यावर. बघा घ्या म्हणा गोंधून. मी आहे की धडधाकड एकाला दोन माणसाचं काम करायला. हौसनं सुनाला मोबाईल घेऊन दिलाय, भोगा म्हणावं पत्न. मालकीन बडबडत होती. इकडं मालकिनीच्या तोंडाचा पट्टा सुरू होता आणि तिकडं जायचं गुराळ सुरूच होतं. माझ्या कानावर येत होतं. तो रात्र पळायला गेलेला MIDCचा वसंता कामावरनं आला. पोरगा माझा गाडी स्टँडला उभी करून तो गाडीला अडकवलेला डबा आणि किल्ली घेऊन घरात निघाला. तसं मी त्याला खुणवलं, हळूच म्हटलं, आज जाऊ नको.
तिचं मोबाईलचं बोलणं संपू दे, मग आत जाऊया. वसंता बी अंगणात थांबला. आता जया आपल्या भावासंग बोलत होती. अंगणात एवढं रामायण घडलेलं, तिथे तिकडे लक्ष नव्हतं, ती आपल्याच नादात. मी मनाला मुरड घालून तिथं तुळशीच्या कट्ट्यावर बसलो होतो. मालकीन पाय आपटत आली. झोपलेल्या नातवाला घेऊन मागच्या दारानं स्वयंपाकघरात निघून गेली. वसंत तर आचारी का बिचारी येऊन बघत होता. बाळाला आत झोपून ती बाहेर येऊन माझ्याजवळ उभी राहिली. आपल्या माहेरच्या माणसाची बोलण्यात जया एवढी गुंगून गेली होती की तिला कशाचंच भान नव्हतं. मायेच्या मोहजाळात ती गुरफटून गेली होती. फोनचा पागुळ सुरूच होता. तिचं बोलणं संपत नव्हतं. ह्या मालकिनीचं आणि वसंतच्या अंगाचा तिळपापड झाला. मी त्यासनी आवर घातला. कामधंदा सोडून नुसत्या वाळल्या बाता आणि असं हे 4-8 दिवसाला सुरू होतं. ह्या गोष्टीला कुठंतरी आवर घालाय पाहिजे हे मी मनाशी ठरवलं. तोच मोबाईलवरचं पुराण बंद होतं या ह्याची मी वाट बघत होतो. ठेवतो फोन, पुन्हा करतो असं म्हणून तिनं मोबाईल बंद केला. पदर सावरून ती घड्याळ तिने बघितलं. तसं तिच्या काळजात चर झालं. तिने खिडकीतनं बाहेर बघितलं. आम्ही सगळी जमिनीत खुट्टा रावल्यागत गप उभा होतो हे तिने बघितलं. तशी तिलाच बेदरली. अर्धा तास झाला तरी आपण मोबाईल बोलत होतो, आपल्याला कसलंच भान नव्हतं हे तिच्या लक्षात आलं. जया, झालं का तुझं बोलून? कानी बोलणार आहेस? असं म्हणत मी पुढे झालो. माझ्या मागणं वसंताने मालकीन बी आत आली. अव असं कसं, आईबाच्या मायाची आहे ती, बोलून दे की हो तर. हौसन मोबाईल घेऊन दिलायसा ना व? मालकीनं तोंडमध्ये घातलं. तिला कडा आवरला नाही, ती मध्येच बोलली. तसा मी डोळं मोठं करून तिच्याकडे बघितलं. राग रंग ओळखून वसंता बी गबसला. आम्हा तिघाकडे बघून ती चपापली. तिला आपली चूक कळून आली. तिचं उभं अंग थरथरायला लागलं. भावनेच्या भरात आपण हे मोबाईल बोललो ते तसं काही महत्त्वाचं नव्हतं. हे सगळं रात्रीचं निवांतपणेही बोलता आलं असतं. आपलं चुकलंच. खरं आता वेळ निघून गेली होती. ती भेदरलेली हरणीसारखी माझ्याकडे बघत होती. मग म्याच समजुतीनं सांगावं म्हणून मनाशी ठरवलं होतं. मी तिला म्हटलं, जया, अर्धा तास झाला तो मोबाईल बोलत होतीस, तुझं कशातच ध्यान नव्हतं. आणि काय बोललीस रे? काय बोललीस सांग की, त्यात काय महत्त्वाचं होतं? तुझं कसं माझं कसं, हिकडचं तिकडचं नुसतं नवं, नुसता पागुळ बघ. मी तिची चूक तिच्या लक्षात आणून दिली. तुझं कशातच ध्यान नव्हतं.
माहेरचा फोन आला की नुसती खोळी होती असतो, तिचं कामावर ध्यान नसतं. माहेरचा फोन आला की नुसती ती खोळी होती या. मालकींनं मध्येच तोंड घातलं. तसा वसंताला सांदा गावला. आप्पा, हे तुमचा लाड आहे, सगळं पोटात घालून घ्यायचं, तिला जरा तरी अक्कल. तसं मी आता या दोघांनी म्हटलं, मी सांगतोय ना समजावून, उगाच लई ताणू नका, जरा बसा गप. म्या काय तिचा लाड केलेला नाही, मी बघतो काय करायचं ते. तुम्ही दोघं ग बसा, मी आहे आणि जया आहे. आणि मी जयाकडे बघत म्हटलं, जया, तुझी चूक तुला कळली ना? तिच्या डोळ्यात पाणी, ती थरथर कापत होती आणि माझ्याकडे बघत ती म्हटली, आप्पा माझं चुकलं, पुन्हा नाही अशी वागायची. अगं जया, तुला फोनवर बोलाय मी नको कुठं म्हणतोय, तुझ्या माहेरच्या माणसांसंग बोलाय संग साठणं तरी मी फोन घेऊन दिलाय. खरं किती बोलावं, कोणच्या वेळेला बोलावं, हे चुकलं तुझं. चुकतं माणूस, चुकलं तुझं, नाही असं नाही, पण जया चूक सुधारायला पाहिजे. आता आजच बघ, तू मला जेवाय वाढलंस आणि फोन आला, तू मोबाईलवर बोलत बसलीस, माझं जेवण अर्ध्यावर, पुन्हा काय लागलं सवर तर मागून घ्या म्हटलीस, कर तू तिथं होतीस का? कुणाकडं मागायचं? माझा मीच भात घेऊन वाढून घेतला, बाळ रडत होतं, त्याला मीच सांभाळलं, तिकडे तुझं ध्यान नव्हतं, पाळ रडून काही गुटून गेलं, दूध चुली गॅसवर होतं, ते उतू जायत होतं, मीच बंद केलं आणि मग माझा मीच वाढून घेऊन जेवलो, बाळाला घेतलं आणि बाहेर आलो, तरी तुझं बोलणं संपत नव्हतं. आता तुझी सासू दोन दोन आली, ती तुझ्यावर धुरकाट काढणार होती, पण मी तिला आवडलं, त्यावर वसंत आला, तिची बी तीच गत, तुझं बोलणं संपत नव्हतं. हां, केवढ्याला पडलं असतं कुठलं काम, गॅस तसाच चालू राहिला असता आणि दूध उतू गेलं असतं आणि गॅस चालू राहिला असता तर काय झालं असतं सांग की. बाळ कैंगटून कैंगटून गॅसकडे गेलं असतं तर. आता गॅस वर आहे म्हणून ठीक आहे, दारात पोरगी खेळती या, तिकडे तुझं लक्ष नाही, त्या अमृता सडकावर गेली असती आणि वाहन आलं असतं तर. अगं सगळ्या घरात ध्यान पाहिजे, परपंच आहे यो. हां, तशी ती घाबरली आणि म्हटली, आप्पा चुकलं माझं, पुन्हा नाही असं वागायची मी, रडू नको. रडत रडत ती माझ्याकडे बघत होती. मी म्हटलं, रडू नको, मी काही तुला वाईट वंगाळ बोललो नाही, फक्त तुझं कुठं चुकलं हे तुला सांगतोय, आता तूच ठरव कसं वागायचं ते. तू मला सांग, मी तुला काय म्हटलं होतं? मी लवकर जेवणार आहे, मळ्याकडे जाणार आहे, गव्हाला पाणी पाजायचं आहे. आता किती वाजलं बघ, आता किती वाजलं बघ, तेवढ्यात पुन्हा जाऊन गव्हाला पाणी पाजून होणार का? आजचं काम राहिलं, त्यात लाईटची बॉम्ब आहे, कसं वयाचं सांग. तेव्हा संसारात कुणब्याच्या सुनानी पायसुदीनच वागाय पाहिजे, सांभाळून राहिलं पाहिजे. जया ह्यो संसार तुमचा आहे. तुला एक सांगू, शंकरमाळ्याची बायको सारखी फोनवर बोलतीया म्हणून तिच्यावर सगळ्यांनी आळ घेतला, शंका घेतली. निष्कारण निष्कारण कारण नसताना पोरगीचं अन्न गेलं, कारण चोरून फोनवर बोलायची. माणसाने शंका घेतली, कुणासंग बोलती आणि काय बोलती कुणाला ठाऊक. तशी ती जास्तच रडू लागली, पदरान डोळं पुसायला लागली, भांबावून गेली. मी तिला जरा सारवासारवीत केलं आणि म्हटलं, आता कामधंदा जेवण खाणं सगळं तू व्यवस्थित करतेस, जिथल्या तिथं करतेस, नाही असं नाही. मी असली चूक काय म्हणून करायची आणि का करायची? अशानं घराचं घरपण जातं बाळा. तेव्हा तुझ्या आई बापूला सांग, फोन करायचा झाला तर रात्री 9च्या पुढं करायचा. जेवण खाणं झालं की निवांत तासभर बोलत बस, कोण नको म्हणतंय तुला. आणि तेवढ्यासाठी तर मी फोन दिलाय. संध्याकाळी फोन केला त्यासनी बरं, आपल्याला बरं, निवांतपणा असतोय. तू अडाणी नाहीस, चांगली 12वी पास झालेली आहेस, तुला सगळं कळतं. तशी ती मध्ये बोलली, कारभारींमध्ये बोलली, अव रात्रीचा फोन ती नाही करत, कशी करल? मग टीव्हीच्या मालिका कोणी बघायच्या व? मालकीने मध्ये तोंड घातलं, तू काळजी करू नकोस, आता ती मालिका बघणार नाही. आणि मालिका बघून आपल्या संसारात काडीची बी भर पडणार नाही का? काय फायदा होईल? नाही होणार, काही बी फायदा होत नाही. जया, आता तुला तू जास्ती सांगायची गरज नाही, एवढ्या शानी हो. आणि मी हसत हसत पुढं म्हटलं, अशा गोष्टी बारीक सारीक वाटत्या त्या. अशा गोष्टी ह्या बाळा बारीक सारीक वाटत्या त्या, खरं अशाच गोष्टीने कैकांची घरं बाद झाली. माणसात माणूस राहिलं नाही. बघ जा, उठ जा, बघ जा तुझं काम बाळा. आप्पा, तुमच्या शब्दा बाहेर मी नाही जायची. तिला पुढं बोलता आलं नाही. मीच म्हटलं, बरं झालं जया, निदान आपल्या घरातल्या मोबाईलवरचा पागुळ तरी कमी झाला. जया अपराधी मनानं सावता घेऊन आतल्या खोलीत लोटण्यासाठी गेली. मालकाने निवसादा माझ्याकडे बघतच उभी होती. अवघड प्रश्न समंजसपणाने मी सोडविला. हीच त्यांच्या दोघांच्या बघण्यातलं समाधान होतं. हे सारं परवा घडलं होतं, मला आठवलं. आणि आता आता मोबाईलची रिंग वाजली. तिच्या आईचाच फोन आलेला म्हणून तिने स्पष्ट सांगितलं, आय तुला सांगितलंय मी काल मला आधी मध्ये दिवसाचा फोन करायचा नाही म्हणून, रात्री 9च्या पुढं करीत जा, आणि जर लईच महत्त्वाचं काम असेल तर आप्पांच्या फोनवर फोन करायचा, मला करायचं नाही, कळलं? तुम्हाला खरं सांगू, मला गावाला पाणी पाजायला एक दिवस उशीर झाला ह्याचं वाईट वाटतंय नाही, अशातला भाग नाही खरं. त्यापेक्षा माझ्या घरच्या मोबाईलचा पागुळ कमी झाला ह्याचं समाधान मला लई भारी वाटतंय. खरंच माझ्या घरचा फोनवरचा पागुळ थांबला. धन्यवाद.